बोलाल ना चला आपण गाणं म्हणूया गाणं आहे आपलं गाणं आहे बाईपणाचं आणि गाणं आहे ताईपणाच माझ्यासोबत म्हणा जन्म बाईचा तूप घाईचा एक आईचा, आईचा, एक एक या गाण्यामध्ये ना आपल्या सगळ्या बाईपणाचं आणि ताईपणाचं सार आहे छोटीशी लेंग असत दूर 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 धावते शाळेत जाते स्वतःच्या पायावर उभी राहते लग्नाच्या बोल्यावर चढते आईला सोडून सासरी जाते हे सगळं इतकं पटपट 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 -पट -पट होत की काल बघितलेली छोटीशी लेख आज केवढी मोठी होते हे सगळं त्या गाण्यामध्ये आणि तेच आपलं जीवन आहे आणि मैत्रिणींना अशाच मुलींना या महिला शक्तीला या मातृशक्तीला सशक्त करायचं त्यांना ताकद द्यायचं काम सगळ्यात पहिल्यांदा जर कोणी केलं असेल ना त्यांचं नाव आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना कधी विसरू नका कारण ते नसेल तर आपण नसतो ते नसते तर सुप्रिया तू सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी उभी नसती कारण बाया अधिकारच नव्हता आणि मग त्या महामानवाने त्या वेळेला विचार केला की या पन्नास टक्के जितके बाबा आहेत तितके बाय आहेत या पन्नास टक्के महिलांना ताकद दिली पाहिजे त्यांना मतदानाचा अधिकार दिला पाहिजे त्यांना मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे हे बाबासाहेबांनी आपल्या या महिलांच्या जातीवरती फार मोठे उपकार केले आणि म्हणून आज आपल्याला सगळे विचारतात आज आपण सगळ्या ठिकाणी उभं राहू शकतो मी आमदार आहे सुप्रिया उद्या नगराध्यक्ष होणार आहे या मागच्या सगळ्या आपल्या भगिनी या नगरसेविका होणार आहे आणि ही मातृशक्ती त्यांनी ओळखली मतदानाचा अधिकार दिला आपण आपली आई आपली आजी वर्षानुवर्ष मतदान करत राहिलो पण आपल्यासाठी कोणी विचार नाही केला आपले मतं घेतली आपल्या मतांवरती सरकार आली लोकांना निवडून आपण दिलं लेकिन हमारे बारे में तो किसीने सोचाही नाही आहे की या पन्नास टक्के महिलांची सुद्धा काही गरज आहे आणि मग महामानव डॉक्टर बाबासाहेब कोणी विचार केला तर दोन साली त्यांचं नाव आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी माझ्या बहिणी तुम्ही आठवा ज्या वेळेला मोदीजी प्रधानमंत्री झाले त्यांनी सगळ्यात पहिलं काम काय केलं तुम्ही आठवा तुमच्या लहानपणी कुठे जात होता टॉयलेटला ता तुम्ही कुठे जात होता होतात जा? अगं जात होता का नाही जात होता आणि कुठे जात होता रस्त्यावर शेतात जायच्या का नाही मागच्या जायच्या जा जा? मागच्या आणि मधल्या पुढच्या लोटे घेऊन आपल्या जायचो आपण गाडी आली का गाडी गेली का सगळ्यांनी केलं आता आपल्या पोरी जातात का रस्त्यावर अगं जातात का मागच्या उशिरा सोडणार आहे जेवायला विचारा का कारण बोलतच नाही आपल्या पोरी जातात का रस्त्यावर शेतात जातात का आणि कुठे जातात कुठे जातात टॉयलेटला जातात पहिल्यांदा मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि ते म्हणाले घरची इज्जत कोण असते बाई का बाबा कोण असते ग आपण आपण घरची इज्जत असतो आणि म्हणून त्यांनी सांगितलं समाधान दादा तुमच्या घरची इज्जत ही फक्त तुमच्या घरची नाही माझ्या देशाची इज्जत आहे आणि माझ्या देशाची इज्जत बाहेर जाणार नाही असा विचार करणारा पहिला प्रधानमंत्री त्याच नाव नरेंद्र मोदी आहे आणि मग त्यांनी काम केलं गावात खेड्या गावा, खेड्या देशभरामध्ये टॉयलेट बांधले माझ्या मैत्रिणींनं आणि टॉयलेटला नाव काय दिलं इज्जत घर हे करणारा पहिले प्रधानमंत्री आपले मोदीजी मैत्रिणींना शंभर योजना आपल्यासाठी केल्या असतील देशामध्ये त्याच्यातल्या पस्तीस टक्के योजना या फक्त आणि फक्त महिलांसाठी आज जर मी सांगत बसले इथं दिवस कमी पडेल पण त्याच्यातल्या निवडत तुम्हाला मी सांगणार आहे आता या ठिकाणी मोबाईल आहे का प्रत्येकीच्या हातात अगं मोबाईल आहे का मोबाईल काढा मोबाईल काढा बरं पटापटा एक नंबर सांगते तो सेव्ह करून ठेवा कुठला नंबर आहे एकशे बारा कुठला एक अगं बोला की जोरा मला पण जेवायचंय पण माझा आवाज येतोय तुमचा आवाज येत नाहीये कुठला नंबर मधल्या कुठला एक थांबा जरा पुढच्या नका बोलू मधल्या सांगा कुठला नंबर आणि मागच्या हा नंबर तुमच्यासाठी आपल्या देवा भाऊने दिलाय तो नंबर सेव्ह करून ठेवा हा नंबर तुम्ही कुठेही असाल ठाण्याला असाल पुण्याला असाल सोलापूरला असाल मुंबईला असाल नागपूरला असाल गडचिरोलीला असाल का अजून कुठे असाल तुम्हाला असं वाटलं मला भीती वाटते मी एकटी आहे माझा कोण पाठलाग करतोय काही हरामखोर मला त्रास देत आहेत कुठला नंबर डायल करायचा कुठला नंबर लेकींना द्याल ना तुमच्या मैत्रिणींना द्याल ना शेजारच्यांना द्याल ना हा जा आपल्यासाठीचा नंबर आहे तर मी तुम्हाला एक योजना सांगत होतो आम्हाला रात्री अपरात्री फोन येतात फोन काय येतात ती ताई तिथे रडून रडून सांगत असते ती सांगते ताई नवऱ्याने मारले मला मारलं पोरांना मारलं घराच्या बाहेर काढलं म्हटलं काय झालं नाही म्हटली दारू पिऊन आला आणि खूप मारलं म्हणाला निघ माझ्या घरातून बाहेर म्हणलं कुठे तू आता ती म्हणते मी घराच्या बाहेर बसली मी कुठे जाणार मग तिला मी सांगते कुठला नंबर डायल करायचा मी म्हटलं पोलीस दादा येणार आम्ही पण पोलिसांना सांगतो जरा आमच्या दाजीला सरळ करा आणि आमच्या बहिणीला घरात घ्यायला सांगा आता पुढची गंमत पुढेच आहे ती तर आहे आता दाजी बनतो नीक माझ्या घरातून बाहेर आता मोदीजींनी काय ठरवलंय माहिती का तुम्हाला सांगू गुड न्यूज आहे मोदीजी म्हणले आता घर बाबाच्या नाही ताईच्या नावावर होणार आहे तुमच्या नावावर आणि जर का आपला दाजी डुलत आला तर ताई काय म्हणे याच्यातल्या गमतीचा भाग जाऊ द्या माझ्या मैत्रिणीला मी असं म्हणते कुणाच्या वाटेला असं येऊ नये पण मला तुम्हाला हे सांगायचं आहे की तुम्हाला मुख्य प्रवाहात आणायचं काम हे मोदीजी करताय आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपला देवा भाऊ त्या ठिकाणी काम करतोय आपला लाडका देवा भाऊ आपला लाडका समाधान भाऊ हे सगळं तुम्हाला दिसत ते तुमचे लाडके सख्खे आणि पक्के भावंड आहेत मैत्रिणी आपल्याला सगळ्यात आवडती एक योजना आहे काय ग नाव कुठली कुठली लाडकी बहीण योजना अरे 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 एवढ्या बायांचा एवढ्या बहिणींचा भाव, है। है। भाव आता वाढलेला आहे नवरा पण जरा गुरगुरायला लागला तर आम्ही समाधान दादा काय सांगतो गुरगुरायचं काम नाही माझा भाऊ कोण माहितीये तुम्हाला आणि त्यामुळे आता लाडक्या बहिणी एकदम फॉर्मात आलेले आणि ला। हे लाडक्या बहिणींचे पैसे बंद करा म्हणून काही दोडके भाऊ दोडक्या बहिणी या गेल्या होत्या कोर्टात आणि त्यांनी सांगितलं ला? कि लाडकी बहीण योजना बंद करा करायची का ग बंद हो का? काय मागच्या ना बंद करायची वाटते आणि मग ना? आणि पुढच्या ना लाड़की बहीण योजना जोपर्यंत आपला देवा भाऊ आहे तोपर्यंत कोणी बंद करू शकत नाही मैत्रीणी मला तुम्हाला सांगायचं लाडकी बहीण योजना दर महिन्याला पंधराशे रुपये माझ्या ताईच्या खात्यात जातात अरे बँकेच्या बाजूने जायला आम्ही घाबरायचो घाबरायचो का नाही काय संबंध होता आपला आणि बँकेचा खात्यात नाही पैसे टाकील कोण कोण देणार तिकडे पण आता आता नऊ दहा तारीख आली कि आम्ही आपले फोन चेक करतो समाधान दादा तुला आला का ग मेसेज तुला आला का ग मेसेज आणि जर का मेसेज हिला आला आणि मला नाही आला मग तर नवऱ्याच काय खरंच नाही नवऱ्याने काय बोललं देणारी इथं मेसेज आला नाही तुमची कुठं कटकट चालू आहे आज सगळ्या महिला या देवा भाऊच्या लाडक्या बहिणीचा मेसेज बघत असतात दीड हजार रुपयामध्ये बंगला नाही बांधत पण ते दीड हजार रुपये आज माझ्या हक्काचे जे मला दर महिन्याला मिळतात कधीतरी संसाराच्या ओढाताणीतून चार पैसे बाजूला टाकतो ते संसाराचे संसारात लागतात आधी नवऱ्याकडे शंभर रुपये मागायचे तर नवरा म्हणायचा आज नाही उद्या देतो उद्या नाही परवा देतो कशाला लागत तुला पैसे आता शेवट शेवट नवरा विचारतो काय आहेत का ग तुझ्या बँकेत ही ताकद आम्हाला आमच्या देवा भावने दिली समाधान दादा आणि म्हणून आम्ही सगळ्या लाडक्या बहिणी या देवा भाऊच्या मागे भारतीय जनता पार्टीच्या मागे ताकदीने उभ्या आहोत आणि उभ्या राहणार हे मी यांच्या वतीने तुम्हाला आज मी नेहमी सगळ्यांना सांगते बायका प्रचंड हुशार असतात बरोबर आहे जरी समाधान दादा आमदार असला तरी घरची मंत्री कोण आहे दादाचं घरात काय चालतं का बर आपल्या घरात पण आपल्याशिवाय कुणाचं काय चालतं का आम्हाला देवाने सहावा तिसरा डोळा दिलाय तिसरा आहे का नाही आहे का नाही आम्हाला एक्स्ट्रा ची अक्कल आहे तुम्हाला आहे मी सगळ्या आमच्या नेत्यांना सांगते बघा पांढरे पांढरे बसले यांना म्हणते आमच्या वहिन्यांनी तुमचे कपडे चोळून धुतले नाही तर तुम्हाला कोण रामराम भी करणार नाही आणि मग आम्हाला शक्ती आहे काय चांगलं काय वाईट हे जाणून घ्यायची आम्हाला शक्ती आहे दादा तुम्हाला तेवढंच दिसत जे समोर आहे आम्हाला त्याच्या पलीकडच दिसत दिसत का नाही ग भविष्याचा वेध घेता येतो हे परमेश्वराने दिलं आम्हाला तुम्हाला तेवढंच ऐकायला येतं जे आम्ही बोलतो आम्हाला चार घराच्या पलीकडे काय बोलतायत ते पण ऐकायला येत ही आमची ताकद आहे ऐका नाही घरामध्ये जर नवरा कुणाला घेऊन आला आणि जर तो आम्हाला पटला नाही तर आम्ही सांगतो पुढच्या वेळेला यांना घेऊन येऊ नका ही ताकद परमेश्वराने दिली आहे आणि म्हणून आमच्या घरासाठी आमच्या संसारासाठी चांगलं काय वाईट काय हे आम्हाला फार चांगलं कळत आणि म्हणून दादा जे आमच्यासाठी करतात आम्ही त्यांच्या बरोबर उभ्या राहतो राहतो का नाही ग आता तर आम्हाला पन्नास टक्के एसटी सूट पण दिली आहे जाता का नाही ग माहेरी जाता का नाही जात अगं ने जाता का नाही मागच्या थंड झाल्या सगळ्या जाता का नाही जात जाता का नाही हो का नाही मधल्या आणि पुढच्या आधी आम्ही नवऱ्याच्या मागेला चला मला पण घेऊन मी पण येते लग्नाला चला मी येते बाजाराला नवरा म्हणायचा नको पैसे लागतात आता आम्ही नवऱ्याला सांगतो तुम्ही घरात बसा तुमच्या एका तिकिटात मी जाईल पण आणि येईल पण एवढी क्रांती आमच्यात झाली आणि दादा विषय फक्त अर्ध्या तिकिटाचा नाही विषय आत्मविश्वास वाढवण्याचा आहे की मी एकटी जाऊ शकते सोलापूर पर्यंत मी एकटी जाऊ शकते कोल्हापूर पर्यंत त्याच्यामुळे फक्त अर्ध तिकीट नाही त्याच्यासोबत आत्मविश्वास आमच्या देवा आम्हाला दिलाय हे आम्ही बहिणी कधीच विसरणार नाही आणि माझ्या लाडक्या बहिणींना मला तुम्हाला सांगायचंय फक्त आपणच नाही आपल्या लेकींच्या मागे सुद्धा त्यांचा देवामा घट्टपणे खंबीरपणे उभा आहे आपल्या पोरी हुशार आहेत इंजिनियर व्हायचं डॉक्टर व्हायचं पण सगळ्यासाठी पैसे लागतात फी भरायला पैसे लागतात पण देवा सांगितलंय आता माझ्या सगळ्या भाच्या या इंजिनियर पण डॉक्टर पण होती, होती आणि त्यांच्या उच्च शिक्षणाचा खर्च त्यांचा मामा आणि महाराष्ट्राचं सरकार करणार आहे असा आपला देवा भाऊ जो आपल्यासाठी झटतो त्याच्यासाठी आपण उभा राहायला पाहिजे मी ज्याचा उल्लेख केला समाधान दादाचा समाधान नावातच समाधान आहे आणि त्याच्यामुळे आमदार झाल्यानंतर त्यांनी त्यांनी काय काय गोष्टी तुम्हाला सांगितल्या समोरची लोक हात जोडून येतील आम्हाला मतदान द्या मला लाडक्या बहिणींना सांगायचे हे तेच लोक आहेत जे लाडकी बहीण बंद करायला कोर्टात गेले होते हे लक्षात ठेवा पुन्हा ज्यांनी आपल्या ज्यांच्या डोक्यामध्ये आपली लाडकी बहीण योजना बंद करायची आहे अशांच्या सोबत तुम्ही उभे राहणार का हे विचारायला आणि हे सांगायला मी आज या या ठिकाणी पुन्हा त्यांना मतदान ज्या आपल्या आपल्या लाडक्या बहिणींचे पैसे बंद करायला कोर्टात गेलेली लोक आहेत ही त्यामुळे त्यांच्यावरती कधी विश्वास ठेवू नका हे सांगायला मैत्रिणी कमी आली आहे मार्गशीर्षचा महिना आहे व्रत आपण करतो महालक्ष्मी कशावर बसते का कशावर आणि कमळ आहे समृद्धीच प्रतीक कमळ आहे समाधानाच प्रतीक आणि समाधान अवताडे तुमच्या समोर बसलेला आहे तुमचा लाडका सख्खा आणि पक्का भाऊ जो तुमच्या सुखात आणि दुःखात तुमच्या सोबत उभा असतो कुणी काही सांगेल आम्हाला मतदान कराल समाधान दादा आम्हालाच मतदान करणार आहे अंजली चांगलं सांगितलं जर तुम्हालाच मतदान करायचंय तर इलेक्शनच झालं नसतं <laughs> आम्हाला कमळावर विश्वास आहे आम्हाला भारतीय जनता पार्टीवर विश्वास आहे आम्हाला आमच्या तेवा भाऊवर विश्वास आहे आम्हाला आमच्या समाधान दादावरती विश्वास आहे हेच मला आजच्या या सभेत नक्की सांगायचं आज सुजाता सारखी सुप्रिया सुजाता उर्फ सुप्रिया सारखी एक चांगली तेज तक्रार अशी नगराध्यक्ष दिली आहे नगराध्यक्षाची निवडणूक काय असते नगराध्यक्ष निवडणूक म्हणजे माझं शहर कसं चांगलं असलं पाहिजे रस्ते कसे असले पाहिजे पाणी कसं मिळालं पाहिजे टॉयलेट कसं झालं पाहिजे कचराचं व्यवस्थापन कसं झालं पाहिजे माझ्या शहरामध्ये चांगल्या योजना कशा आल्या पाहिजे आणि आपला देवा भाऊ विकास पुरुष आहे लक्षात ठेवा आणि आतापर्यंत मंगळवेड्याला आणि समाधान देवा भाऊने काहीच आणि कधीच कमी पडू दिलं नाही हे याच्यासाठी मंगळवेळा साक्षीदार आहे भाऊचा आवडता आपला समाधान दादा आहे त्यामुळे मला तुम्हाला सांगायचंय निधीची कमतरता पडणार नाही काळजी करू नका या मंगळवेड्याचं मंगळवे बदलायचं काम आणखीन चांगल्या पद्धतीने करायचं काम हे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होणार आहे मैत्रिणींना जाता जाता शेवटचाच मुद्दा तुम्हाला सांगते इलेक्शन आलंय आता मी सगळीकडे मंत्र सांगते तुम्हालाही सांगते इलेक्शन आलंय आमचे दाजी आमचे भाऊ तुम्हाला सांगतील रात्री जेवण करू नको समजून जा ना जेवायला गेले जाऊ द्या त्यांना पण जेवण करून आल्यानंतर एकच मंत्र आहे सांगाल का त्यांना सांगायचंय खा कुणाचं पण मटन पण ताप कमळाच बटन लक्षात ठेवा आपल्याकडे चार घड्याळ पण आहे त्यामुळे नवरा आला का त्याला हे सांगायचं काय सांगायचं हा कुणाचं पण मट पण दाब मात्र कमळाच बट लक्षात ठेवा सकाळी चहा जायला जाल परत मंत्र चालू काय का मागच्या करायला काय सांगा हा कुणाचं पण मट पण दाब अग आवाजच नाही पण डाब कुणाचं बट हे सांगाल का नाही त्याच्यामुळे जरी असेल नवऱ्याच्या डोक्यात मटण तरी तो दाबील तिकडं जाऊन कमळाच आणि बटन एवढा लक्षात ठेवा आपली निवडणूक एकवीस तारखेला एकवीस वीस तारखेला निवडणूक कधी आहे वीस तारखेला निवडणूक आहे किती तारखेला किती तारखेला मंत्र कधी पर्यंत जपायच वीस तारखेपर्यंत आधीची वेळ अशी होती नवरा निघताना सांगायचा या याच्यावर लाडक्या बहिणी सांगतात माझ्या सोबतच चला जाऊन कमळाचं बटन दाबा एवढी ताकद या लाडक्या बहिणींना त्यांच्या देवा भाऊने दिलीये भारतीय जनता पार्टीने आहे आणि म्हणून सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप ही नगराध्यक्ष आहे जरा उभी राहता हिला एकटीला निवडून देऊन जमायचं नाही हिचं पटन दाबा तिच्या बरोबर प्रतीक्षा मेटकरी वेताळा भगत अश्विनी मुलडे समाधान हेंबाडे अरुणा खतोडे विजया गुंडे चंद्रकांत भुले मोहम्मद उल्फा अहमद मुलाणी संध्या कोंडुबैरी मनीषा मेटकरी गौरीशंकर गुडकुल शशिकला बुद्गर महादेव जाधव सोमनाथजी हुशारे सावित्रीताई पांडुरंग वडी प्रवीण खवतोडे आणि गुलनाज काझी या सगळ्यांना सुद्धा भारी भरकम मतदानाने निवडून द्यायच अगर निवडून द्यायचं निवडून द्यायचं आणि बटन कुठलं चला एक बिनविरोध सुद्धा कुठे आहे पहिली सलामी आपल्याला या ठिकाणी बिनविरोध नगरसेवकाच्या माध्यमातून मिळाली आहे आणि बाकीच्या सगळ्यांना निवडून आणायची जबाबदारी कोणाची आहे कोणाची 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 मधल्या कोणाची आणि पुढच्या आणि मागच्या जरा जरा हात वर करा दोन हात वर भारत माता की जरा हात हलवा जरा हात हलवा भारत माता की भारत